एक एक कुटुंब असतं ते चाळीतलं ते तो एक अख्खा तिसरा माळा आमचा आमचा होता तो. ते सगळ्यांना माहीत होतं आणि मला मला तर कोणी योगिता बोलायचंच नाही तिथे.
मग काय?
अजूनही मी तिथे गेले की मला चिव म्हणतात आणि मी इतकी मोठी झाली आहे मी आता तरी सुद्धा चिवच म्हणतात मला तिथे.
ओके. <chuckles>
पहली पहली बार मोहब्बत की है, कुछ ना समझ में आए मैं क्या करूं.
हो. नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Vaahiniमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आता आपल्याला भेटायला ना Sun Marathi ची नाईन्टीजची लव्ह स्टोरी येते आणि ती म्हणजे समीर आणि अर्पिताची Tu Anolkhi Tari Sobati Raha. खूप गोड प्रोमो पडलेत, वन मिलियन्स गेले, त्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन. कशा आहात तुम्ही?
Thank you, thank you. मजेत.
तरी तिन्ही प्रोमो कमाल आहेत. तरी तुमचा फेवरेट प्रोमो कुठला असेल?
अ, माझा फेवरेट प्रोमो तर मला गणपतीवाला वाटतो. कारण एक तर तो पहिला होता म्हणून तो जास्त स्पेशल आहे आणि त्याला सगळ्यात जास्त प्रेम दिलं लोकांनी. ॲक्चुअली मी लोकांचे जे प्रतिसाद आहेत ते पुढचे प्रोमो त्यांना जास्त आवडलेत, पण मला माहीत नाही का, पण मला तो बाप्पावाला जास्त आवडला आणि ते खूप छान अ, बाप्पाचं ते गाणं आणि त्याची एंट्री ते खूप लिरिकली पण ते इतकं छान फिट झालंय. सो मला पहिला आवडला.
अ, मला पर्सनली दुसरा प्रोमो जास्त आवडला आणि त्याचं कारण असं की त्याच्यामध्ये दोघांचं आयुष्य दिसतंय, ते कुठनं आलेत, काय आलेत हे दिसतंय आणि एक त्यांची बॅकग्राऊंड जी आहे ती एस्टॅब्लिश झाली सेकंड प्रोमोमध्ये. सो मला दुसरा प्रोमो जास्त आवडला.
ओके. मावा केक सगळ्यांना आवडतो, बरोबर? पण मावा केकचे पण प्रकार आलेत आता. त्यातला तुमचा मावा केक कुठला आणि तो का आवडतो?
मला मावा केक आवडत नाही.
<laughs> हे वाईट आहे. मी आता बोलली सर्वांना आवडतो.
<laughs>
का नाही आवडत?
पण त्यातल्या त्यात मी तो साधा जो येतो मावा केक जो मी अ, ह्याच्यामध्ये खाल्लाय.
हां.
मध्ये अ, प्रकार नाही ते आता आता आणले,
आता आणलंय.
हां.
हां.
पण मावा केक हा मावा केक असतो.
मावा.
एक जो ओरिजिनल ओजी मावा
मला हा जो मी अ, ह्याच्यामध्ये आपला प्रोमोमध्ये जो खाल्लाय तो मावा केक मला आवडला होता.
हां. ओके.
ओरिजिनल मावा केक तो एकच जो अ, मलाही म्हणजे असं खूप आवडतो असं नाही, पण हां, त्या दिवशी मी खाल्ला पण कुठेतरी <laughs> शूटला असताना ती इच्छा झालेली म्हणून.
पण ते
पण मावा cake I think I don't think त्यात प्रकार असतात.
मला असं वाटतं ते मावा केकसाठी ना आता ते नवीन ट्रेंड येईल की आपल्या लव्ह वनला मावा केक द्या तुमच्या
हो.
हो.
प्रोमोमुळे, असं होऊ शकतं.
हो, बघा म्हणजे मावा केक दिलात तुम्ही तुमच्या पार्टनरला तर ती खुश होऊ शकते.
येस.
एक एक ते साईन आहे की नाही सांगता नाही येत I love you, फक्त एक मावा केक पाठवून द्या फक्त गपचूप.
<chuckles> तुमच्या आयुष्- आयुष्यातला मावा केक कोण आहे?
हां?
फ्रेंड असू शकतो, लव्हर असू शकतो, कोणी असू शकतो, आई, बाबा, कोणी.
माझी आई.
ओके. <chuckles> त्याचा आव एक
<laughs>
हा काय प्रश्न, मी शॉक झालो.
ओके.
माझ्या आयुष्यातला मावा केक अ, माझे बाबा आहेत, कारण ते अगदी मावा केक सारखेच आहेत. अतिशय गोड आहेत, अतिशय सॉफ्ट आहेत ते. असे अ, त्यांनी कधीच मोठ्या आवाजात कधी कोणाशी ते बोललेले मी पाहिलंच नाही त्यांना आयुष्यात. ते अतिशय सॉफ्ट स्पोकन, अतिशय देवासारखे आहेत.
ओके.
म्हणजे ते मी खरं सोप्या शब्दात सांगू तर सो तेच आहेत गोड असे बाबा माझे.
कॅरेक्टर्स आपल्याला भेटतात तेव्हा आपण असं होतं की पटकन अटॅच होतो किंवा थोडा वेळ लागतो अटॅच व्हायला.
हं.
तर समीरसाठी आणि अर्पितासाठी किती वेळ लागला आणि अजून किती भेटणं गरजेचं आहे?
अ, नाही मला अच्छा, म्हणजे मला कॅरेक्टर, अच्छा, ओके ओके.
कॅरेक्टर आणि तुमचं. योगिता आणि कॅरेक्टर.
हां, पटकन अ, म्हणजे मला कॅरेक्टर जेव्हा मी वाचलं तेव्हा ऑब्व्हियसली ती एक जनरली हिरोईन म्हटलं की ती फार अ, सगळ्यांना लवेबल वाटली पाहिजे.
हम्म. हा.
त्यात आपल्याला काय वेगळं करता येईल किंवा आता चाळीतली आहे तर योगितापेक्षा खरं तर वेगळी आहे अर्पिता, खूप सिमिलॅरिटी नाही आहेत.
अजिबात नाहीये.
नाही, अजिबात नाही असं नाही म्हणता येणार. काही गोष्टी आहेत, फॉर एक्झाम्पल अर्पिता खूप सेल्फलेस आहे, ती सतत इतरांना प्रायोरिटीवर ठेवते आणि स्वतःचं सुख बाजूला ठेवते.
हम्म.
तर योगिता तशी नाहीये. अ, योगिता ही स्वतःला, मी खूप सेल्फ सेंटर्ड मुलगी आहे आणि अ, <laughs> मला अभिमान आहे त्याचा फार की मी स्वतःबद्दल विचार करते, कारण इतर कोणी तुमच्याबद्दल विचार करत नाही. सो आपल्यालाच आपल्याबद्दल विचार करावा लागतो. आणि आयुष्यातली परिस्थिती दोघींच्या वेगळी आहे. तिची फॅमिली अशी आहे की तिला गरज आहे तिच्या फॅमिलीला, त्यामुळे ती तशी झाली आहे. तर वेळ लागतो ऑफकोर्स, कारण अ, नवीन कॅरेक्टर असतं आणि I don't think अजून मी तितक्या जवळ वगैरे गेली, अजून पंचवीस दिवसच झालेत, सो वेळ लागेल थोडासा. पण <laughs> I am sure J P सरांच्या मदतीने आणि लेखकांच्या मदतीने मी पोहोचेन एक दिवस तिच्या जवळ. आणि जर तुम्हाला बघून वाटलं अर्पिताला की बाबा ही आहे, ही माझ्या घरी अशी एक मुलगी, तर मग मी जिंकले असं समजेन.
जिंकली आहेस.
अ, मला पण अजून तसं म्हणायला गेलं तर सापडलं नाहीये, कारण अ, ही म्हणली तसं की पंचवीस दिवस झालेत शूट चालू करून आणि हळूहळू जसे सीन्स येतील तसं मला पण उलगडत जाईल की काय काय कॅरेक्टरचे पैलू आहेत.
हम्म.
आणि वरवरचं बघायला गेलं तर तो शांत आहे, मी पण शांत आहे आणि डिफरन्स बघायला गेलं तर त्याला राग येत नाही आणि मला आणि मला पटकन राग येतो.
तू खरंच शांत आहेस का? कारण सॉरी तुला अडवलं, तू खरंच शांत आहेस कारण तू मगाशी पण जेव्हा शांत बोलत सगळे हसत होते.
<laughs> नाही नाही, शांत आहे मी, शांत आहे, पण मला राग पटकन येतो, त्यामुळे तो फरक आहे त्या ह्याच्यामध्ये.
अच्छा.
पण अ, आता हळूहळू जसं सीन करत जाईन तसं लक्षात येईल. माझ्यासाठी हे चाळीचं कल्चर वगैरे अ, सगळंच नवीन आहे, कारण अ, मी फ्लॅट सिस्टीममध्ये वाढलेलो आहे, पुण्याला वाढलेलो आहे.
हम्म.
चाळ वगैरे बघितली आहे मी, पण हार्डकोर चाळीमध्ये आतमध्ये काय चालतंय हे मला माहित नाही, पण ते त्या या निमित्ताने मला ते एक्सप्लोअर करायला मिळतंय. सो चांगलं वाटतंय, चांगला एक्सपिरियन्स आहे माझ्यासाठी पण हा.
तुझा चाळीचा विषय काढलायस म्हणून तुम्हाला तुमच्या आठवणीतली चाळ किंवा एखादी गोष्ट चाळीबद्दल एक जवळची वाटते किंवा आवडते. आता तू जसं म्हणालास की मी राहिलो नाहीये पण ऐकलंय, एखादी गोष्ट असेल ऐकून सुद्धा आवडली गेलेली असेल ती कुठली असेल किंवा तू बघितली असशील तर कुठली असेल?
मी चाळीमध्ये राहिलो नाही त्यामुळे मला ते कल्चर माहिती नाही, पण मी पु ल देशपांड्यांचं बटाट्याची चाळ हे वाचलेलं आहे आणि त्यातली कॅरेक्टर मला खूप आपली आपलीशी वाटतात.
हम्म.
सो त्यांच्याशी मी रिलेट करू शकतो.
ओके.
चाळीबद्दल माझं एवढंच हे आहे.
ओके.
आवडणारी गोष्ट तर एक हीच आहे की अ, आपले प्रॉब्लेम्स हे सगळ्यांचे प्रॉब्लेम्स होतात. आपल्या अ, घरात काय आहे, काय प्रॉब्लेम आहे साधारण सगळ्यांना माहीत असतं आणि not in a bad way, पण ते मदतीला धावून येणं, म्हणजे जर आमच्या माळ्यावर एकाचं लग्न आहे ना, तर साधारण तो माळा बघून तुम्हाला कळणारच नाही की नक्की लग्न कोणत्या घरात, कोणत्या घरातलं लग्न आहे.
हम्म.
ते सगळ्यांच्या घरात जेवायला बसलेले असतात लोकं, सगळ्यांच्या घराच्या बाहेर अशा दहा बारा <laughs> चपलांचे जोड पडलेले असतात.
<laughs>
सो ते खूप एक, एक कुटुंब असतं ते चाळीतलं. ते तो एक अख्खा तिसरा माळा आमचा, आमचा होता तो. ते सगळ्यांना माहीत होतं. आणि मला, मला तर कोणी योगिता बोलायचंच नाही तिथे.
मग काय?
अजूनही मी तिथे गेले की मला चिव म्हणतात आणि मी इतकी मोठी झाली आहे मी आता, तरी सुद्धा चिवच म्हणतात मला तिथे.
ओके. <laughs>
आणि त्यांना ना माहीतच नव्हतं माझं नाव. अजूनही कदाचित माहीत नसेल त्यांना माझं नाव, की काय आहे खरं नाव हिचं.
ते होत आपल्याला एक टोपण नाव पडलं की ते ते टोपण नाव होऊन जातं.
हो.
प्रोमो पडल्यावरती सगळ्यांच्या रिएक्शन छान होत्या आणि कमेंट्स पण कमाल होते. तर त्यासाठी तुम्ही कमेंट्स वाचलेत का? किंवा कोणी पर्सनली तुम्हाला भेटून बोलले प्रोमो छान झाला असं काही झालंय का?
नाही, कमेंट्स मी वाचत नाही त्यामुळे.
ओके. पर्सनली असं प्रोमो बघितल्यावर.
पर्सनली पर्सनली शिवानीच बोलली होती. आणि हा, मित्रांचे या फील्डमध्ये आहेत मित्र माझे, त्यांचा फोन आला होता, त्यांना सगळ्यांनाच हा प्रोमो खूप आवडला.
हं.
आणि ती जी ते, ते तेच म्हणले की ते सिम्प्लिसिटी जी आहे प्रोमोमध्ये तीच जास्त भावते आम्हाला.
ओके.
म्हणजे आजकाल खूप कमी बघायला मिळतं, सिम्प्लिसिटी खूप कमी बघायला मिळते आणि ती करायलाही, ती परफॉर्म करायलाही अवघड आहे.
हं.
आणि अ, जर आवडली ती लोकांना तर मग नथिंग लाईक it. म्हणजे ती खूप मोठी अचीवमेंट असेल.
ओके.
हा एक एक्सपेरिमेंटच आहे. अगेन कमेंट्स वाचणं फार होतं नाही, कारण बरेच कमेंट्स असतात. अ, जे जवळचे असतात त्यांना रिप्लाय देणं होतं, सगळ्यांना रिप्लाय देणं होत नाही आणि शूटिंग चालू असतं. अ, त्यामुळे पण इन जनरल एक कॉमन कॉम्प्लिमेंट आली की खूप गोड एक अशी गोष्ट वाटते आणि जे आम्हाला अपेक्षितही होते की असंच काहीतरी कॉम्प्लिमेंट यावी.
येस. जसं तुम्ही म्हणालात की सिम्पल खूप आहे किंवा एकदम साधीशी आणि मनाला भावणारी आणि त्याच्यामध्ये आपण म्हणतो की आपण लगेच पास्टमध्ये जातो आणि ते असं नाही का चिठ्ठ्या लिहून भेटणं किंवा कॉल्स कॉल्स नॉर्मली छोट्या फोनमधून कॉल करणं, ते असं प्रोमो बघताना ते तसंच वाटतंय. पण पुढे जाऊन वेगळं असणार आहे, I know. ह्या पूर्ण प्रोमोमध्ये बॅकग्राऊंडला गाणी छान आहेत. त्या बॅकग्राऊंडमध्ये तुम्ही इमॅजिन केलेली गाणी ऑब्व्हियसली तुम्हाला ते ऑन सेट कळालं की हे गाणं लागलंय, पण ते गाणं ओळखीचं होतं का तुमच्यासाठी?
हो हो.
होतं ना? आणि जर त्याच्याऐवजी तुम्ही दुसरं गाणं जर ठेवायला दिलं आधीच्या काळातलं, तर तुम्ही कुठलं ठेवाल?
<laughs> फार अवघड प्रश्न आहे का?
<laughs>
आम्ही प्रोमो बघितला तेव्हा मला कळायचं हे गाणं ओके, हे छान वाटतंय हे गाणं.
ते तुम्हाला जर चूज करायला.
निवडुंगा सिनेमामधलं गाणं आहे का? मला मला लिरिक्स नाही आठवते, पण मला पिक्चरचं नाव आठवतं.
ओके, कुठलं? त्याला माहित.
निवडुंग सिनेमामधलं गाणं आहे ते मला लावावं असं वाटतं.
ओके, तू?
नाही गं, मला आता सडनली <laughs> पण नाईन्टीजचं कुठलंही एखादं गाणं.
आत्ताच्या काळातलं. कुठलंही.
अ, थांब.
हिंदी, मराठी कुठलं?
हा हा हा, हे- हे- हिंदीच आठवते मी. अरे असं असं नाही आठवत गं. <laughs> म्हणजे मला व्हिज्युअल्स दिसतात, व्हिज्युअल्स दिसतात मला त्या गाण्याचे, पण मला गाणं नाही आठवत आहे.
<laughs> तुझ्या गळ्यापर्यंत. हो. ठीक आहे, जाऊ दे. आता राहू दे, आता आठवत नाही तर आपण फार वेळ घेऊ नाही शकत. तुम्ही न्यू इयरचं गिफ्टच दिलंय आम्हाला, तर मी असं विचारेन, तर न्यू इयर संपत आलंय की न्यू इयर दोन हजार पंचवीस मध्ये काही घडलेल्या गोष्टी आणि दोन हजार सव्वीस सुरू होते, तर तुमचं न्यू रिझोल्युशन काय असू शकतं? मी प्रश्न विचारेन, पण दोन हजार सव्वीस साठीचा रिझोल्युशन ऐकायचं.
रेझोल्युशन.
रिझोल्युशन.
हो.
<clears throat> मी तसे रेझोल्युशन्स फार करत नाही, पण <laughs> करायचाच झाला तर I think consistency आयुष्यात अ, खूप महत्त्वाची आहे. कुठल्याही क्षेत्रात आणि कोणत्याही बाबतीत.
हम्म.
वाचन असो, ॲक्टिंगमध्ये असो किंवा वर्कआउट असो. सो मी प्रयत्न करेन की त्या काही गोष्टी मी ज्या काही माझ्या स्वतःसाठी विचार केले त्यात मी कन्सिस्टंट राहूया आपण, असं मी स्वतःसाठी अ, ठरवलंय आणि जास्तीत जास्त वेळ बाबांना अ, द्यायचा प्रयत्न करेन. अ, जितका वेळ मिळेल शूटिंगमधून <laughs> त्यातून जास्तीत जास्त वेळ त्यांना द्यायचा प्रयत्न करेन आणि हां.
येस, तू करशील.
मी कन्सिस्टन्सी आणि डिसिप्लिननी काम करायचा प्रयत्न करेन. स्वतःवर जेवढं काम जे मला करायचंय ते करायचा प्रयत्न करीन आणि मला वाचनाची आवड आहे, त्यामुळे आत्ता गेल्या काही महिन्यामध्ये थोडंसं ते मागं पडलंय, पण I will make it a point की महिन्याला दोन तरी पुस्तकं मी वाचेन नवीन वर्षामध्ये.
हो, नाही. आता मी दोन हजार पंचवीस मधली काही काही थोडेसे प्रश्न तुम्हाला विचारणार आहे.
तू सगळं अवघड करतेस आमच्यासाठी.
<laughs> नाही, मी सोपं आहे, सोपं सोपं आहे. मी चांगली आहे. सोपे प्रश्न तुम्हाला
चांगली आहे त्याबद्दल खात्री आहे मला, त्याबद्दल काही नाही.
जे ते चांगली आहे.
मला गाणं आठवतंय. पहली पहली बार मोहब्बत की है, कुछ ना समझ में आए मैं क्या करूं.
हो. तिला बोलता बोलता नशीब आठवलं.
तेवढ्यात आठवते.
दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी कसं गेलं आणि तुम्हाला जर त्याला शब्द द्यायचा असेल तो काय असेल?
अगं
वंडरफुल, कारण माझं लग्न झालंय दोन हजार पंचवीस मध्ये आणि एक नवीन सोबती मला मिळाली आहे, त्यामुळे it was a wonderful year for me.
ओके. Yes. Tu?
माझ्यासाठी असा शब्द नाही आठवत आहे मला, पण अ, छान होता दोन हजार पंचवीस. मला शो मिळाला नवीन आणि मी अ, पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येतेय.
हम्म.
सो छान होता दोन हजार पंचवीस.
ओके. दोन हजार पंचवीस मधून एखादी गोष्ट तुम्हाला शिकायला मिळाली आणि तुम्ही लाईफ टाईम लाईफ टाईम लक्षात ठेवाल ती असं.
पेशन्स, अजून पेशन्स.
ओके. अजून पेशन्स शिकायचं.
लग्न झाल्यामुळे अजून पेशन्स मला शिकायला मिळालाय आणि <laughs> तो तो मी सोबत ठेवीन आणि तो वाढेल माझा असं वाटतंय हळूहळू.
ओ. <laughs>
अ, एखादी गोष्ट शिकायला मिळाली, तसं बरंच काही काही शिकायला मिळालं. पण मी खूप ट्रॅव्हल केलं दोन हजार पंचवीस मध्ये आणि मला असं लक्षात आलं की मला ते फार आवडतं. सो ते मी लक्षात ठेवेन <laughs> की आपण असेच ट्रॅव्हल करत राहूया.
ओके. दोन हजार पंचवीस मध्ये स्वतःबद्दल जे काम करायला सुरुवात केलेली ते तुम्ही कंटिन्यू केलेलं आहे का?
अं, हा, मी बऱ्यापैकी अ, अ, केलंय. म्हणजे मी माझा अ, माझ्या खाण्यापिण्यात काही अ, थोडे हेल्थ इश्यूज झालेले मला अ, दोन हजार पंचवीस मध्ये. त्यामुळे मला माझ्या अ, डाएटमध्ये काही बदल घडवून आणावे लागले, जे मी करतेय, म्हणजे आता कंटिन्यू मी करतेय.
येस.
सो माझ्यासाठी ती खूप मोठी अचीवमेंट आहे, कारण मी खूप फूडी आहे. मला भयंकर आवडतं सगळं खायला आणि त्यातून तो सेल्फ कंट्रोल ठेवून मी जर ते करू शकले तर I think.
Okay.
हो, मी पण कंटिन्यू केलं.
काय?
स्वतःवर काम, जिम जिम करणं, जे मला एक्सरसाइज करायचा होता. एक मी थोडासा हेल्दी झालो होतो त्यावेळेला, थोडंसं टोन डाऊन करायचं होतं, ते मी कन्सिस्टंटली करतोय.
ओके. दोन हजार सव्वीस साठीचा पॉझिटिव्ह मंत्र काय आहे?
हे सगळे विचार आम्ही आत्ता इथे बसून करतोय.
<laughs> चांगलं आहे.
काहीच केलं नाही यार दोन हजार सव्वीस साठी आपण, असं वाटायला लागतं.
पॉझिटिव्ह मंत्र म्हणजे तुमचं डोकं खाली ठेवा आणि कामावर लक्ष द्या तुमच्या आणि काम करत राहा.
पॉझिटिव्ह मंत्र.
आणि प्रामाणिकपणा आयुष्यात सगळ्याच गोष्टींमध्ये तुम्ही प्रामाणिक राहिला तर आयुष्य सोपं होतं.
ओके.
सो प्रामाणिक राहा.
ओके. जाता जाता शेवटचा प्रश्न एक, तो म्हणजे एकमेकांबद्दलची चांगली गोष्ट. तुमच्या एकमेकांबद्दलची चांगली गोष्ट जी तुम्हाला आवडली आहे.
अं, म्हणजे पर्सनल अंबरची अंबरची चांगली गोष्ट एक आहे की तो कामात मला खूप प्रामाणिक वाटला, खूप जेन्युइन आहे त्याच्या कामामध्ये आणि काही नो नॉनसेन्स मॅन म्हणतात ना, तर तसा तो आहे, जो मला फार आवडला त्याचा.
पर्सनली. येस. हम्म.
तिच्याकडे पेशन्स खूप आहे आणि मला ते दिसतं तिच्या चेहऱ्यावर. तर ते मी तो ती एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे तिच्यातली, की हा तेच.
डेव्हलप केलेला आहे मी.
त्यामुळे ते, कारण माझं असं होतं की सीन चालू असताना काहीतरी झालं, थांबलं, चार वेळा थांबतो आपण काही काही कारण असं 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 होतं.
नव्हता आधी.
पण तिचं असं मला ते दिसलं, ती शांत असते. त्यामुळे मला आवडलं तिचं.
ओके. Okay, nice. तो आताच म्हणाला की पेशन्स शिकायची गरज आहे, तुला शिक्षिका मिळाली आता.
हो, ॲक्चुअली.
ओके. फक्त जाताना प्रेक्षकांनी ही सिरियल का बघावी आणि तुम्हाला का आवडते ती त्यांना सांगायची आहे.
अ, जसं आम्ही मगाशी पण म्हटलं की तुम्हाला तुमच्या घरातली गोष्ट वाटेल अशी ती आहे आणि अ, खूप वेगळी ओल्ड स्कूल लव्ह स्टोरी म्हणतात ना, जेव्हा दोन ग्रीन फ्लॅग्स एकत्र येतात तेव्हा काय घडतं, ऑपोजिट अट्रॅक्ट्स म्हणतात म्हणतो आपण, पण इथे ऑपोजिट्स नाही आहेत. दोन खूप सिमिलर स्वभावाची अ, दोन अ, माणसं आहेत ज्यांनी कधी स्वतःसाठी ते जगले नाही आहेत, पण जेव्हा ते एकमेकांच्या आयुष्यात येतील तेव्हा ते एकमेकांसाठी बरंच काही करतील. सो ते बघायला खूप अ, म्हणजे आम्हाला करायला मजा येते, अतिशय गोड गोष्ट आहे आणि मला खात्री आहे तुम्हालाही खूप आवडेल. त्यामुळे नक्की बघा पाच जानेवारीपासून संध्याकाळी नऊ वाजता फक्त आपल्या Sun Marathi वर. Copy paste.
<laughs> अ,
<laughs> तो अच्छा, हिचं बोलून झालंय का? तर राहू दे.
नाही, ही म्हणली तसं की खूप सिंपल स्टोरी आहे आणि युजली असं सिरियलमध्ये दाखवतात की दोन स्तरांमधली गोष्ट असते की हिरोईन श्रीमंत असते किंवा हिरो श्रीमंत असतो आणि व्हाईस वर्सा असतं.
हम्म. हम्म.
इथे तसं नाही, एका स्तरामधली दोन लोकं आहेत जी आपल्या घरच्यांच्या जबाबदारी सांभाळतायत, घेतायत आणि ते नियती कशी त्यांना एकत्र आणते आणि कशी ते एक एकमेकांच्या उपयोगात पडतात न कळता एकमेकांना, त्या पद्धतीनं ती गोष्ट आहे.
हम्म.
खूप साधी गोष्ट आहे. त्यांचे प्रॉब्लेमसुद्धा घरात वाटण्यासारखे आहेत. म्हणजे आम्हाला सीन करताना सुद्धा असं होतं की अरे हा खूप डोमेस्टिक प्रॉब्लेम आहे आणि हा प्रत्येकाच्या घरी असू शकतो, सो तो प्रत्येकाला रिलेट होऊ शकतो. सो मला असं वाटतं की त्यामुळेच लोकांना हे जास्तीत जास्त रिलेट होईल की अरे हे तर आपल्या घर आपल्या घरी पण असंच होतं, असं लोकांना वाटू शकतं आणि त्यामुळं ती लोकांना आवडेल असं मला वाटतंय. बघत राहा, बघत राहा नाही, पाच जानेवारीपासून Sun Marathi वर रात्री नऊ वाजता.
ग्रीन फ्लॅग्स बघायला मिळणार आहे तुम्हाला.
हां.
चालेल, thank you so much.